सत्तेमध्ये असलेल्या लोकांनाच सत्तेच्या सिस्टमवर विश्वास नाही याचं आत्मचिंतन हे सगळ्या सर्वोच्च ऑफिसनी केलं पाहिजे. म्हणजे मला संधी मिळाल्यावर मी माननीय प्रधानमंत्र्यांनाही विनंती करणार आहे की तुमच्याच पक्षाचा माणसाला जर EVMवर विश्वास नसेल तर मग आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी काय करायचं?
मोहन भागवत काल म्हणले की काही लोकांना सुपरमॅन व्हायचंय, याबाबत काय वक्तव्य त्यांचं? ते वक्तव्याबाबत म्हणजे ते भाजपच्याच लोकांना म्हणले का?
मला कसं माहिती असेल? पुढे.
काल बुलढाण्यामध्ये जाती दंगल झाली, विशाळगडावर हिंदू मुस्लिम वाद निर्माण होत आहेत. पुन्हा एकदा हे सरकार हिंदू मुस्लिम वादाकडे चाललंय. ओबीसी मराठा वाद संपत आलाय म्हणून आता हिंदू मुस्लिम वाद सुरू.
भारतीय जनता पक्ष जेव्हा जेव्हा सरकारमध्ये येतं, महाराष्ट्रामधला डेटा सांगतो, हे माझा कुठलाही आरोप नाही आहे, हा डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. केंद्र सरकारमधून जो डेटा दाखवतो, केंद्रातही त्यांचंच सरकार आहे, तो डेटा दाखवतो की भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रात आल्यापासून महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे आणि अर्थातच त्याच्यामागे ज्या पद्धतीने स्टेटमेंट्स केली जातात आणि ती पण जबाबदार व्यक्तीने, त्याच्यामुळे कदाचित हे होत असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे क्राईमबाबत किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य मायबाप मराठी माणसाचं नुकसान होतंय, महाराष्ट्राचं नुकसान होतंय.
मोहन भागवतांनी काल एक स्टेटमेंट केलेलं आहे. काही माणसं देवदूत काम करत होते, विकास पुरुष समजत होते, आता ते स्वतःला देव समजायला लागलेत, अशा स्वरूपाचं त्यांनी वक्तव्य केलं. नाव घेतलेलं नाही, परंतु रोख कुठंतरी मोदींकडे दिसतो.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे, त्यामुळे तुम्ही प्रश्नही तुम्हीच विचारले आणि उत्तरही तुम्हीच दिले.